मंडळी नमस्कार. आज जी काय विधानसभेची निवडणूक चालू आहे, प्रचार अंतिम टप्प्यात आहे, आज शेवटचा दिवस. अ, या ठिकाणी आज आपण माजलगाव मतदारसंघातील किल्ले धारूर तालुक्यातील गावंदारा या ठिकाणी आहोत. तर या ठिकाणी सर्व पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि जनतेचा कौल अधिक कोणाच्या बाजूने आहे आणि अंतिम टप्प्यातील प्रचार, अ, सहानुभूतीची लाट आहे कोणाच्या बाजूने आहे किंवा अ, जातीपातीचं राजकारण होतंय का अ, किंवा प- अ, जे काही विकासात्मक कामे झाले त्याच्यावर अ, विजय होणार आहे, हे आपण या ठिकाणी मंडळीकडून जाणून घेत आहोत. प्रथम नाव सांगा आपलं.
विलास तुकाराम घुले.
बरं, काय वाटतं एकंदरीत या माजलगाव मतदारसंघामध्ये आपल्या गावंदारा हे जे आपलं गाव आहे आणि भोगलवाडी सर्कल आहे, या भागामध्ये कोणाचं अधिक वातावरण आहे?
बाबरी मुंडे यांचं अधिक वातावरण आहे. तर या गावंदारा गावात आम्ही पूर्णपणे बाबरी मुंडेच्या मागे आम्ही पूर्णपणे ताकद लावू. आम्ही एक नंबरला राहण्याचा प्रयत्न करू. आमच्या गावात सोळाशे मतदान आहे. सोळाशेपैकी आम्ही मतदान तरी नाही म्हणलं तरी अकराशे मतदान होईल. अकराशेपैकी आम्ही अं, बाबरी शेठ मुंडे यांना आठशे मतदान आम्ही देण्याचा निर्णय करू. कसल्याही पद्धतीने आम्ही त्यांना म मतदानरूपी आशीर्वाद देऊ.
अ, नाव सांगा आपलं.
सुदाम घुले.
बरं, या माजलगाव मतदारसंघामध्ये कोणाचं हवा वाटते आपल्याला, कोण आमदार म्हणून पाहिजे आपल्याला?
बा बाबरी मुंडे.
बरं, एकंदरीत जर पाहिलं तर अ, या- यासाठी गावातील जे नेते मंडळी असतात, गावातील सामाजिक कार्यकर्ते असेल, राजकीय त्यांचे कार्यकर्ते असेल, त्यांच्या मागे नेत्याचं बळ महत्वाचं असतं. यासाठी अ, कशा प्रकारे आपल्याला बाबरी शेठची मदत लाभते वेळोवेळी आणि काय सांगेल याबद्दल, कशा प्रकारे त्यांना पसंती मिळेल?
बाबरी मुंडेचं सुरुवातीपासूनच अ, गावात प्रभाव आहे. अ, त्यांनी ताईच्या मागं पंचवीस वर्षापासून काम केलेलं आहे. राजूभावांना असो किंवा बाबरी मुंडेंना असो, एकनिष्ठपणे काम केलेलं आहे. त्याच्यामुळे ताईला मानणारा वर्ग बी आहे, परंतु बाबरी मुंडेला पण मानतोय हे मतदारसंघ आणि आडी लोकांच्या आडी अडचणीला बाबरी मुंडे कवा बी असते वेळेवर उभा.
आपलं नाव सांगा.
उत्तरेश्वर नारायण घुले.
बरं, आपल्या माजलगाव मतदारसंघामध्ये एकूण चौतीस उमेदवार आहेत उमेदवार अ, निवडणूक रिंगणामध्ये आणि कोणाच्या बाजूने जन- जनतेचा कौल वाटतो आणि कोण आहेत की जे आज चर्चेमधील उमेदवार आहेत?
बाबरी मुंडे.
बरं, बाकी इतर कोण आहेत त्यांना फाईट देणार? एक- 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 जर एकंदरीत पाहिलं तर चार ते पाच उमेदवार असल्याचे समजते, कोण आहे त्यामध्ये?
बाकीचे आहेत, पण बाकीचे मला वाटत नाही त्यांना फाईट देतील म्हणून.
त्या अ, गावचे उपसरपंच आहेत, तरुण तडफदार नेतृत्व आहे गावचं आणि यांच्या मागे अ, तरुणांची फौज असते. जर पाहिलं तर अ, कशा प्रकारे गावातून गावातून आपल्याला प्रतिसाद मिळतोय बाबरी शेठ मुंडेसाठी?
या ठिकाणी आपल्या गावंदारा गावामध्ये अ, माझा म्हणजे मला जसं कळतंय, जसं राजकारणामध्ये आलो त्या राजकारणामध्ये आमचे नेते सन्मान्य गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या विचाराने आणि प्रेरणेने पंकजाताई असतील, आमचे नेते राजाभाऊंना मुंडे असतील आणि आमचं युवकांचं नेतृत्व आणि या माजलगाव मतदारसंघाचे भावी आमदार बाबरी शेठ मुंडे यांच्या विचारांनी प्रेरणा झालेला मी एक कार्यकर्ता आहे. नक्कीच या गावामध्ये त्यांच्या माध्यमातून अनेक या ठिकाणी उपक्रम असतील, त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी जे काही आमचे विकास कामं असतील ते आम्ही सोडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. आणि शंभर टक्के मला विश्वास आहे या माजलगाव मतदारसंघामध्ये बाबरी शेठ हेच या ठिकाणी आमदार होतील. आणि युवकांची फौज जर कोणत्या नेत्यामागं असेल, आणि आजकाल युवकावर सगळं म्हणजे राजकारण चालू आहे, जिसके साथ युवा है वही सबसे क्या होगा, जीत के पास जाएगा. इसलिए मुझे खात्री है की बाबरी शेठ को अठरा पगड जातीच्या लोकांसोबत राहून आपल्या मुस्लिम समाज असेल, आमचा एस सी समाज असेल, या ठिकाणी आमचा वंजारी समाज असेल, बंजारा असेल, धनगर असेल, सगळ्या अठरा पगड जातीच्या लोकांना या ठिकाणी सोबत घेऊन जर कोणतं नेतृत्व या ठिकाणी माजलगाव मतदारसंघामध्ये काम करत असेल तर बाबरी मुंडे आहेत. आणि तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही या ठिकाणी दररोज फिरत आहात, खरोखरच या ठिकाणी वातावरण बनलेलं आहे आणि याचा तुम्हाला नक्कीच तेवीस तारखेला निकाल लागलेला दिसेल.
बरं, काल अ, नामदार पंकजाताई मुंडे यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यांच्या अ, अ, त्यासाठी अ, माननीय बाबरी शेठ मुंडे यांनी देखील त्याचं प्रत्युत्तर दिलं. अ, याचा फटका किंवा याचा फायदा कोणाला होईल?
या ठिकाणी फटका बसणार नाही, उलट सहानुभूती झाली लोकांमध्ये. जे बाबरी मुंडे यांनी या ठिकाणी गेली वीस वर्षापासून स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेब असतील, लोकनेत्या पंकजाताई असतील, त्यांच्या खांद्याला खांदा लावून आणि त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीला, प्रत्येक सुखदुःखाला, प्रत्येक निवडणुकीमध्ये जर या ठिकाणी कोणी जर निर्भर छातीने जर पुढे कोणी असेल काम करत असेल, इमानदारीने काम करत असेल तर ते राजेभवनाचं कुटुंब आहे. आणि त्या कुटुंबाला या ठिकाणी कुठेतरी राजकीय स्टंटबाजी करून आणि दबाव तंत्र वापरून या ठिकाणी ताईसाहेबांना दबाव आणण्यात आला आणि त्यांचा हिडो काढण्यात आला. परंतु या ठिकाणी कोणी ऐकणार नाही. जसं लोकसभेला या ठिकाणी नेते सगळे तेजो होते, सगळ्यांनी या ठिकाणी हो आमचं जनता ऐकत नाही तशा प्रकारचं खेळ होणार आहे. ताईसाहेबांनी सांगितलं तरी आदेश आम्ही या ठिकाणी आम्हाला ठरवलं आम्ही की काय ताई आमच्या नेते आहेत, परंतु या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आमच्या अडीअडचणीला जाणून घेणारा नेतृत्व आहे आणि आम्हाला त्यांना या ठिकाणी पाठबळ देणं काळाची गरज आहे. आणि ते नेतृत्व जर या ठिकाणी उदयास आलं तर या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी या माजलगाव मतदारसंघाच्या युवकांचं आवाज बनण्याचं काम त्या ठिकाणी करतील ते.
ठिकाणी जर पाहिलं तर गेल्या अ, अनेक वर्ष या गावचा कारभार पाहिला. एक अ, तरुणपणापासून सामाजिक आणि राजकार्यामध्ये सक्रिय असतात. या गावचे सरपंच पद प- भोगलं आणि काय अ, गावामध्ये कशा प्रकारे वातावरण आहे, त्यांच्याकडूनही भरपूर सामाजिक काम होतं आणि त्यांच्या नेत्याकडूनही अ, विकासात्मक कामे अ, केल्याचे त्यांनी गावामध्ये अ, प्रचार यंत्रणेची लावलेली आहे. अ, कशा प्रकारे माननीय प्रकाश सोळंके यांना अ, जनतेची साथ मिळेल?
गेल्या पंचवीस वर्षापासून गावामध्ये होईल तेवढे विकास कामं मी स्वतः त्यांच्या माध्यमातून केले. अ, नामदार धनंजयजी मुंडे साहेब असतील, विरोधी पक्षनेत्या काळापासून त्यांचे काम मी करत आहे आणि गोरगरिबाच्या अडीअडचणी संकटी सोडवण्यामध्ये मला यश मिळालेलं आहे. आणि नामदार पंकजाताईंसाठी प्रकाशदादांनी चांगल्या पद्धतीने काम केलं म्हणून त्यांना त्यांची उपकार फेडावेत म्हणून हा समाज आपला त्यांच्या पाठीशी नक्कीच राहील, हा मी विश्वास या ठिकाणी देतो.
अ, प्रकाशदादांना या भोगलवाडी सर्कलमध्ये किंवा धारूर तालुक्यामध्ये कशा प्रकारे प्रतिसाद मिळेल असं वाटतं आपल्याला?
भोगलवाडी सर्कल अर्ध्यापेक्षा कमी दादांना राहणार नाही, कारण कालच धनंजय मुंडे साहेबांनी सांगितलं की आपलं बळ वाढविण्यासाठी, आमची बहीण भावाची ताकद वाढविण्यासाठी आपण दादांच्या पाठीशी राहावं, त्यामुळे दादांचा विजय हा निश्चित आहे.
बरं, जाती पातीचं राजकारण लोकसभेला झालं अशी चर्चा होती, यामध्ये जर पाहिलं तर विधानसभेला त्याचा काही परिणाम होईल का?
अजिबात नाही होणार. लोकसभेला जे जातीवाद झाला ते आता विधानसभेला होणार नाही, जातीवादाचं कार्ड चालणार नाही.
कोणाकडून जातीवाद झाला होता लोकसभेला, काय म्हणायचं आपल्याला?
आरक्षणाचे मुद्दे जरांगे पाटील असतील, आणखी काही समाजामध्ये तेढ निर्माण झाला त्यावेळेस अनादानानं, पण एका समाजानं चूक केली म्हणून दुसऱ्या समाजानं चूक करणं हे योग्य नाही. हे आता इतर समाजाच्या लक्षात आले, त्यामुळे जातीपातीचं राजकारण होणार नाही.
यामध्ये अनेक अ, प्रकार झाले. प्रकाश सोळंके यांच्या घरावर देखील अ, काही तरुणांनी अ, त्यावेळेस काही घटना घडल्या होत्या. अ, त्याचा परिणाम आज काही प्रमाणात माजलगाव तालुक्यामध्ये चर्चा चर्चेला रंगला रंगला जातोय. याचा फटका माजलगाव साईडला काय बसेल का?
काही नाही बसणार, त्याचा फटका बसणार नाही, कारण ते जे इंग्रजाच्या काळात सुद्धा झालं नाही ते आज घडलं. म्हणजे आपला देश घटनेवर चालतो, घटनेला काहीतरी अर्थ आहे, त्यामुळे त्याचा फटका वगैरे काही बसणार नाही. उभं राजकीय स्टंट काही लोक करतात.
अ, भाऊ नाव सांगा.
सुभाष रंगबडे.
बरं, अ, काय वाटतं यावेळेस आपल्याला काय बदल घडेल या माजलगाव मतदारसंघामध्ये आणि कसा प्रतिसाद राहील? एक आपल्या गावातून एक ज्येष्ठ नागरिक आहात आपण, कशा प्रकारे का, काय चर्चा आहे मंडळींची?
प्रकाश दादाला जास्त मतदान होईल, कारण
अ, काय दादांचे काम सांगा गावामध्ये?
दादाच्या महायुतीचा सरकार आहे, त्यांनी लाडकी बहीण योजना आणल्यामुळं समध्या लोकांनी प्रत्येक जणाला त्याच्यावर लाभ मिळालेला आहे आणि त्याच्यामुळं आणि ताईनं आणि भाऊनं सांगितलं की आमचं बळ वाढवायचं असेल तर प्रकाश दादाला निवडून द्या.
अ, लाडकी बहीण जर पाहिलं तर महायुती सरकारचा निर्णय आहे, मात्र प्रकाशांच्या वतीने गावामध्ये कुठले कुठले कामे झाले?
प्रकाश दादाने पांदन रस्ते केले, सिमेंट रस्ते केले, सभा मंडप दिले आणि छोटे मोठे काम आणि पाझर तलाव हे बरेचसेच कामं दादांनी खूप केलेले आहेत आणि त्यांचे कर्तृत्व त्या चांगलं असल्यामुळं तेच उमेदवार दिलेला आहे, महायुतीचा उमेदवार आहे, त्याच्यामुळं मतदान प्रकाश दादाला जास्त पडणार आहे.
अ, भाऊ नाव सांगा.
बाबासाहेब बडे.
बरं, आमदारकीचं वारं आज कुठल्या बाजूने वाहतं, काय सांगाल?
बाबरी शेठ मुंडे.
अ, बाबरी शेठ मुंडे कशामुळे, काय कारण?
त्याचं कारण असं आहे, काल जी लोकसभा झाली त्या लोकसभेला ताईला जे जातीवाद होऊन हे झालं, टार्गेट करण्यात आलं आणि ताईचा थोडा निसटता पराभव झाला. याचा कुठंतरी माणसाला ते खदखद आहे. धनुभाऊ पण दहा चार वेळेस दहा वेळेस म्हणलेत की ती जी हे लागली मला जिव्हारी लागली गोष्ट, ती गोष्ट कुठंतरी भरून काढण्यासाठी बाबरी शेठ मुंडे हे या मतदारसंघामध्ये उभा राहिलेले आहेत. त्यासाठी त्यांचा विजय हा निश्चित आहे.
अ, नाव सांगा.
भाऊसाहेब बांदास राठोड, राहणार गावंदरा.
हां. तर अ, आपण कुठल्या अ, उमेदवाराच्या वतीने आज प्रचार दौऱ्यामध्ये फिरता?
परच्या डेव्हलपमेंट आम्ही बाबरी शेठच्या मागं.
बरं, काय वातावरण आहे, काय वाटतं आपल्याला?
अठ्ठेचाळीस हजार मतदान वंजाऱ्याचं आहे, पस्तीस हजार लमानाचं आहे, अठ्ठावीस हजार धनगराचं आहे.
हां. बरं. हम्म. बरं.
ह्या धर्तीवर सगळ्या वंजारींनी मिळून आम्ही किती वंजारी मराठ्याला जर दावायचं असेल तर हेच चान्स आहे एकदा.
हां. हम्म. हम्म. बरं बरं. म्हणजे एका समाजाच्या अ, मतावर अ, मत आमदार होऊ शकतो का?
ह्याच्यामुळं नाही नाही लमानी आहेत ना, लमानी आहेत ना, लमानी आहेत,
हम्म.
दोघांची कमिटी करा म्हणा.
मुस मुसलमान काही आहेत.
हम्म, हम्म.
ह्याच्यामुळं सगळ्या लोकांची साथ आहे, ह्याच्यामुळं आमदार होऊ शकतो.
बरं, बाबरी शेठ मुंडे आपण सांगितलं, त्यांचा सर्व समाजाशी परिचय असतो का किंवा सर्व समाजाचे त्यांच्या हातून कामं झालेत का?
कामं जरी नसले झाले तरी पण त्यांचे नावाशी ते ओळखीचे कोणाला बी.
हम्म. त्यांच्या अडीअडचणीसाठी कधी पडले का ते?
आणि अडचण आताच फोन करा, आता येते तिथं.
नाव सांगा.
सतुभाऊ बागुजी बडे.
बरं, आपण एक शेतकरी, अ, शेतामध्ये कायम जाता, काय प्रश्न आहेत आपले आज शेताला, शेतीसाठी जे काही अ, पीक असतं, पिकाला कशा प्रकारे भाव आहेत?
आपले प्रश्न आपले प्रश्न फक्त एकच आहेत, नेतृत्व बाबरी शेठ प्युअर ताईसाठी मुंडे साहेबासाठी झटलेले बुडातून हं?
हां. हम्म. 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 हम्म.
झटलेले आहेत. बरोबर आहे का?
हो.
बाबरी शेठ हे लोकांनी सगळ्यांनी हाणावा, वंजारी अवलादानं तरी हाणावा, आलं ध्यानात?
हम्म. बर. हम्म. हम्म, हम्म.
त्यांनी ह्याच्यावर नेलंय.
हम्म. याच गावातील अ, काही ज्येष्ठ नागरिक बाजूला बसलेले आहेत. अ, भाऊ, नाव सांगा. नाव सांगा तुमचं एकदा.
मला ना बागुजी दादा भाऊ बडे.
बरं, आपण या ठिकाणी जर पाहिलं तर गावामध्येच आज अ, जे आपले वय आहे त्या मानानं गाव मंदिरापाशी बसलेला असता, काय वातावरण आहे, काय चर्चा असते?
काय वातावरण आता सगळे पुढारी सगळ्याच्याच माग आहेत.
हा, हा.
मग सगळ्याच्या माग असल्यामुळं
बाबरी शेठ हाणाचा म्हणायचं हे काढला हा.
ते आता कुणाकडं सगळे आता पांगून पांगूनच मत जाणार.
हा.
सीट लागलेली बाबरी शेठची,
हो.
बर.
हो, आता हे काही एक ठिकाणी मतदान होणार नाही.
सीट लागलेली काम काल आम्ही बैठक घेतलेली, सगळं घेतलं.
हा.
हा, हा.
हं.
भगवान संभाजी घुले.
बरं, कशा पद्धतीचं वातावरण आहे आपल्या गावामध्ये आणि कोण आमदार म्हणून पाहायला आवडेल आपल्याला?
आपल्या गावामध्ये जर सध्या सांगायचं म्हणलं तर वातावरण कोणाचंही सांगता येणार नाही.
जर पाहिलं तर एकूण ओबीसीचे दोन चेहरे जर अ, मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात फिरत आहेत, त्यांची चर्चा आहे आणि मराठा समाज देखील अ, तीन चेहरे आहेत, आडसकर साहेब आहेत, प्रकाश सोळंके आणि मोहन जगताप. तर कोणाला अधिक पसंती राहील?
जातीवादावर जर बोलायचं म्हणलं तर मी बोलू शकत नाही. विकासाचा विषय असतो आणि विकासाच्या विषयावर कुठलंही मतदान होत असतं. मराठ्याचे असोत, वंजाऱ्याचे असोत, धनगरचे असोत, सगळ्या समाजाला फक्त विकासाविषयी मतदान करणं योग्य आहे एवढं मला वाटतं.
आज जर पाहिलं तर या माजलगाव मतदारसंघामध्ये जे लोकसभेचा परिणाम होता त्याचा परिणाम म्हणून आज जातीपातीच्या अ, जे काय पाहिलं तर उमेदवार उभे आहेत आणि आपापल्या जातीपातीच्या ह्याच्यावरच ते प्रचार दौरा यंत्रणा फिरवत आहेत. याचा परिणाम कोणाला होईल आणि कोण निवडून येईल वाटतं आपल्याला?
लोकसभेचा विषय महत्त्वाचाच आहे. लोकसभेचा जातीपातीचा विषय ज्यांनी केला त्यांना त्याचा फटका बसणारच आहे, त्यांना फटका बसल्याशिवाय राहणार नाही. आणि जातीपातीचा विषय ज्यांनी केला त्यांना ते फटका सगळी जनता धावून देणार आहे.
बरं, आपल्या गावासाठी अ, इथून पाठीमागं अनेक वर्ष प्रकाश सोळंके आमदार राहिले, अ, त्याचप्रमाणे आर्टिजाचा आपण काळ पाहिला अ, किंवा अन्य भरपूर असतील, तर कशा पद्धतीने कोणाच्या अ, काम काम आपल्याला चांगलं वाटतं?
आपल्याला आर्टिस्टांनी चांगल्या पद्धतीनं काम केलं योग्य वाटलं. दोन हजार दहा साली आम्ही प्रकाशदादा सोळंके यांच्या कारखान्याला ऊसतोडणीचं काम केलं होतं आणि दोन हजार दहामध्ये काम करून आम्ही सगळे आमचे कमिशन डिपॉझिटचे पैसे दोन हजार दहाचे प्रकाशदादांनी आम्हाला आमच्या कारखान्याचं असं बोर्ड मिटिंग असती म्हणले आणि त्यांनी एक रुपया दिलेला नाही. त्यांचं आम्ही लबाड म्हणत नाही, त्यांची बोर्ड मिटिंग काय आहे त्यांनाच माहीत आहे. पण आमचे त्यावेळेसचे जवळपास दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये दोन लाख पंच्याहत्तर हजार आमचे त्यांच्याकडे राहिलेत. आणि हे असे वैयक्तिक कामामध्ये जर पैसे खात असले तर चांगल्या सर्वसामान्य माणसाचे किती खात असतील, म्हणजे आम्ही केलेल्या कष्टामध्ये खाल्लेत त्यांनी एवढं.
एक सामाजिक जर पाहिलं तर गावाचा सर्वत्र प्रश्न असतो. आपण या ठिकाणी फेवर ब्लॉक पाहता, हे सभा समा सभामंडप आहे, तर कोणाच्या अ, ह्याच्यावरून झालं, कोणाच्या मतदारखंडातून झालं?
आता हे मतदार फंडातून आमच्या बाबुराव सरपंच होते, बाबासाहेब बडे सरपंच होते, त्यांच्या काळामध्ये हे कामं झालेले आहेत आणि नंतर राहिले आता बिभीषण बडेच्या काळामध्ये चालू आहेत. राहिले आमदार फंड आता ऐका, हे फेवर ब्लॉक म्हणून तुम्ही हे म्हणू नका, हे चार जागेवर फेवर ब्लॉक झालेले आहेत.
या- यासाठी आमदार फंड कोणाचा होता?
बिभीषण बडेच्या काळात झालेले आहेत, बाबासाहेब बडेच्या काळात झालेले आहेत. आणि पूर्णपणे समजा एकाचं काम हे म्हणू नका. तुम्ही मला सांगा ह्या वॉर्डमध्ये कोणाचं झालंय, इथं कुठं झालंय, दलित वस्तीमध्ये कोणाचं झालंय, नंतर सांगतो. बिभीषण बडेने केलेत, बाबासाहेब बडेने केलेत, ज्यांनी केले ते शंभर टक्के सांगतो त्यांच्यासमोर. हां.
गो दादाराव बडे.
बरं, अ, कोणाचं वातावरण वाटतं गावामध्ये एकंदरीत? आपण एक सर्वसामान्य गावातील एक अ, नागरिक आहात, कोणाचं वातावरण सांगाल?
मी शेतकरी एक माणूस आहे.
हम्म, हम्म.
ज्या आमच्या शेतकऱ्यासाठी गोरगरिबाच्या जिमनी जाऊन नाहीत, वावरं जाऊन नाहीत, ह्याच्यासाठी आम्हाला जी बा बाबरी शेठच्या वडिलांनी आम्हाला जी सोसायटी दिली ती सोसायटी आमची गोरगरिबाची माफ झाली. ऐका, आणि नंतर जेवढं द्यायचं तेवढं दिलं, तेवढं माफ झालं. ह्याच्यावर आम्ही बाबरी शेठला मतदान करणार.
बरं, म्हणजे यावेळेस अ, कोण वाटतं आमला आमदार म्हणून कोणाचा चेहरा आवडेल?
हे बोला. आमदार म्हणजे एकच आहे, जर गावणाऱ्यातून आमच्या गोरगरिबासाठी त्यांनी कमीत कमी अडीच कोटी रुपये वाटले, ते जेलमध्ये गेले आमच्यासाठी, पण आम्हाला ते आमच्या जिमनी वाचले आणि त्या माफीत आल्या.
बडे सचिन शिवाजी.
बरं, यावेळेस कोणाला संधी मिळेल? तरुण चेहऱ्याला मिळेल का विद्यमान आमदार प्रकाश सोळंके, रमेश आडसकर, मोहन जगताप की माधव निर्मळ? कोण वाटतं आपल्याला?
आमदारकीसाठी युवकांचा आवाज बाबरी शेठ मुंडे या वारीने योग्य राहील असं आम्हाला वाटतं. कोण कामाचा विषय काढत असेल, तुम्ही संधी दिल्याच्या नंतर कळत ना काम करतेत किंवा नाही करतेत. हा, त्यांना एक संधी तर द्यावं लागेल का नाही?
नाही नाही, पण एक असतं की एक जरी त्यांच्याकडे आमदारकी नसली तर सर्वसामान्याचे काय क- तहसीलचे, पोलीस स्टेशनचे इतर कोर्ट इतर कामे असतील त्यासाठी कशा प्रकारे त्यांची साथ राहते?
सर्वसामान्यासाठी वडवणीच्या तहसीलच्या समोर ऑफिस आहे बाबरी मुंडेंचं. एक कुणीही कॉल करायचा, काही अडचण सांगायची, एक पाच मिनिटात बाबरी शेठ उपलब्ध आहेत.
गावचे अ, सरपंच सौंदरमल आपल्यासोबत आहेत. तर अ, एकंदरीत अ, कशा प्रकारे आपल्या गावचं वातावरण राहील आणि कोणाच्या बाजूने अधिक पसंती वाटते आपल्याला आणि आपली कोणाला पसंती आहे?
बाबरू शेठचे.